राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्रीयुत दीपक चंद्रशेखर केळकर सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य सद्गुरू श्री तुकाराम महाराज उर्फ श्री तुकामाई येहळेगाव यांचं चरित्र, त्याचा भाग पहिला. यांचा जन्म आहे फाल्गुन वद्य पंचमी शके 1734 म्हणजेच इसवी सन 1813 आणि निर्याण तिथी ज्येष्ठ शुद्ध अष्टमी शके 1809 इसवी सन 1887. महाराष्ट्र राज्यातील मराठवाड्यामध्ये हिंगोली जिल्हा आहे. या हिंगोली जिल्ह्यात कळमनुरी तालुक्यात येहळे गाव आहे. या गावात श्री काशीनाथ पंत उन्हाळे या नावाचे यजुर्वेदी सत्पात्र ब्राह्मण राहत होते. ते स्वभावानं निस्पृह असल्यानं त्यांना गावामध्ये मान होता. त्यांनी आजन्म कुणाकडूनही दान घेतलं नाही आणि कधीही ते खोटं बोलले नाहीत. त्यांची वडिलोपार्जित शेती होती, त्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालत असे. योगाचंही त्यांना ज्ञान होतं. ते दररोज 2 ते 3 तास साधनेला बसत असत. त्यांच्या पत्नीचं नाव पार्वतीबाई. विवाह होऊन 10-15 वर्ष झाली तरी या दाम्पत्याला अपत्यप्राप्ती होईना. म्हणून पार्वतीबाईंनी यासाठी दिवसातून 3 वेळेला स्नान, उपास तपास आणि जप यासारखी खडतर उपासना सुरू केली. दत्तगुरू हे त्यांचं आराध्य दैवत होतं. 3 वर्ष या पद्धतीनं उपासना झाल्यावर एक दिवस त्यांना स्वप्न दृष्टांत झाला. श्री गुरुदेव दत्तगुरू हे अंशरूपानं तुझ्या पोटी जन्म घेणार असा साक्षात्कार झाला. याप्रमाणे सौ पार्वतीबाई यथावकाश गर्भवती राहिल्या आणि फाल्गुन वद्य पंचमी म्हणजे रंगपंचमी या दिवशी सोमवार शके 1734 म्हणजेच इसवी सन 1813 या दिवशी सूर्योदयास सौ पार्वतीबाईंच्या माहेरी सुकळी या गावी पुत्ररत्न अवतीर्ण झाले.
जन्मतःच हे मूल तेजस्वी अजानुबाहू होतं. 12व्या दिवशी या बाळाला पाळण्यात घालण्यात आलं आणि तुकाराम हे नाव ठेवण्यात आलं. हा तुकाराम म्हणजेच परमपूज्य श्री तुकामाई महाराज हे होत. श्री तुकामाईंच्या अवतारानंतर धनगरणींनी काशीनाथ पंतांना न्हाणी म्हणजे स्नानगृह खोदण्यास सांगितलं. त्याप्रमाणे त्यांनी कुदळ घेऊन खड्डा काढण्यास सुरुवात केली. खड्डा काढता काढता एक मोठा अवजड दगड लागला. तो काही केल्या काशीनाथ पंतांना बाजूला करता येईना, म्हणून ते गावातील लोकांना मदतीसाठी बोलावण्यास गेले. ही घटना तुकामाईंना कळली. श्री तुकामाई आईच्या कुशीतून उठले आणि तो अवजड दगड लीलया त्यांनी बाजूला केला. ही वार्ता सुकळी गावात हाहामंटा पसरली आणि श्री तुकामाईंना बघण्यास खूप गर्दी जमली. श्री तुकामाई 3-4 वर्षांचे असताना त्यांच्या मातोश्रींचं काही आजारानं देहावसान झालं. मातृछत्र हरपलं. त्यामुळं काशीनाथ पंतांच्यावर सगळी जबाबदारी आली. श्री तुकामाई दिवसभर खेळत असायचे, पण यांचे खेळ जगावेगळेच होते. एक दिवस सुकळी गावातील नदीकाठी तुकामाई सर्व मित्रांसह खेळायला गेले. नदीला पाणी थोडंच होतं. सर्व मुलं पात्रातील वाळूत खड्डे काढून त्यात लपून बसायचा खेळ खेळत होती. इतक्यात एक पाण्याचा ओघ आला. हे बघून बाकीची मुलं सावध होऊन पळून गेली, पण श्री तुकामाई पाण्यामध्येच बसून राहिले. संध्याकाळ झाली तरी आपला मुलगा घरी आला नाही हे बघून श्री काशीनाथ पंतांना चिंता वाटू लागली. बरोबरच्या मुलांकडे चौकशी केली असता श्री तुकामाई पात्रातील खड्ड्यातून बाहेर आले नाहीत असं कळलं. काशीनाथ पंत त्या मुलांना घेऊन नदीवर आले आणि ज्या ठिकाणी तुकामाई खड्ड्यात बसले होते त्या ठिकाणी जाऊन जोरात हाक मारली. वडिलांची हाक ऐकू येताच श्री तुकामाईंनी ओ दिली आणि ते त्या पाण्यातून सुखरूप बाहेर आले. हा सर्व प्रसंग पाहून काशीनाथ पंतांनी आपल्या मुलाचा अधिकार जाणला आणि त्यांनी तुकामाईंना विचारलं, अरे तुकाराम, तुला भीती वाटली नाही का? तुझा आत जीव गुदमरला नाही का? हा प्रश्न ऐकल्यानंतर श्री तुकामाई म्हणाले, बाबा, मी एका विशिष्ट आनंदात होतो. प्राणाचा निरोध केल्यानं मला भीती वाटलीच नाही. श्री तुकामाईंची शरीरयष्टी चांगली धष्टपुष्ट होती, तेजस्वी होती. वयाच्या 6व्या 7व्या वर्षी तुकामाईंनी 2 वर्ष मौन धारण केलं होतं.
त्यानंतर वयाच्या 8व्या वर्षी त्यांचं मौंजी बंधन झालं. श्री तुकामाई हे कायम एका विशिष्ट अवस्थेत असायचे, कायम एका अनुसंधानात असायचे. त्यामुळं त्यांचं देहाकडं लक्ष असायचंच नाही. त्यामुळं गावातील लोक हा वेडा आहे म्हणून वेडा तुका म्हणायचे. जगाच्या दृष्टीने ते वेडे असले तरी ते पूर्णपणे अंतर्ज्ञानी होते. त्यांना परमार्थाचं वेड लागलं होतं. येहळे गावापासून 30 मैलावर यवतमाळ जिल्ह्यात उमरखेड नावाचं गाव आहे. तिथं नाथ संप्रदायाचे अधिकारी श्री चिन्मयानंद स्वामी होते. हे स्वामी पंढरपूरची वारी करून परतीच्या वाटेला असताना त्यांचा मुक्काम येहळे गाव इथं झाला. पहाटे ते नदीवर स्नानाला गेले असताना त्यांना नदीकाठावर एक 10-12 वर्षांचा मुलगा डोळे मिटून ध्यान करत बसलेला दिसला. तो मुलगा म्हणजे श्री तुकामाई होते. श्री तुकामाईंनी डोळे उघडले तर समोर श्री चिन्मयानंद स्वामी उभे होते. दोघांची दृष्टादृष्ट झाली, मात्र अंतरीची खूण अंतरी पटली आणि दोघांच्याही डोळ्यातून प्रेमाश्रू वाहायला लागले. चिन्मयानंद स्वामींनी आपला हात श्री तुकामाईंच्या मस्तकावर ठेवला आणि रामकृष्ण हरी या षडाक्षरी मंत्राची दीक्षा दिली आणि स्वामी म्हणाले, तुझं नाव आजपासून श्री तुकाराम चैतन्य असं ठेवण्यात आलं आहे. आता माझं इथलं काम झालं असं म्हणून स्वामी उमरखेडला गेले. अंगात बंडी, डोक्याला टोपडं, हातात बांगड्या भरलेल्या आणि जवळ चिलीम अशी तुकामाईंची मूर्ती होती. चिलिमीमध्ये कधी ना तंबाखू ना अग्नी, पण जय गुरुमाय म्हणून मोठ्यानं झुरका मारला की चिलिमीतून ज्वाळा निघायच्या. तुकामाई अत्यंत निस्पृह होते, पण जरा स्वभावानं कडक होते. ते भारी शिव्या देत, पण वरून कठोर दिसणारे तुकामाई मनानं मात्र अत्यंत कोमल अंतःकरणाचे होते. दुसऱ्यांचं दुःख वेदना त्यांना पाहवत नसत. एखादा गृहस्थ मनामध्ये एखादं काम व्हावं म्हणून हेतू धरून आला असेल तर ते श्री तुकामाईंना कळायचं आणि ते म्हणायचे, जा, तुझं काम होईल. उमरखेड इथल्या श्री चिन्मयानंद यांच्या उत्सवामध्ये श्री तुकामाई गेले होते. त्यावेळी त्यांचे गुरुबंधू श्री सहजानंद स्वामी म्हणजे गोचर स्वामी मठाधिपती होते. मठात ब्राह्मण भोजन सुरू होणार इतक्यात श्री तुकामाई तिथं आले. श्री तुकामाईंना बघितल्यावर त्या ब्राह्मण लोकांच्या मनात आलं की हा भ्रष्ट आचारी कोणाचेही अन्न खातो आणि कुठेही राहतो. तो आपल्या पंक्तीत येऊन बसला तर शास्त्राविरुद्ध होईल, म्हणून ब्राह्मण उठून जाऊ लागले. हे श्री तुकामाईंनी ओळखलं आणि तिथून ते बाहेर पडून एका जैन गृहस्थाच्या घरी गेले आणि तिथं आनंदानं कांदा भाकरी खात बसले. हा जैन गृहस्थ श्री चिन्मयानंदांचा शिष्य होता. पण इकडे वेगळा प्रकार घडला. पंक्तीत वाढलेल्या सर्व पानांवर अन्नाऐवजी कृमी, कीटक, अस्थी असं दिसू लागलं. हा प्रकार बघितल्यावर मात्र ब्राह्मण मंडळी आश्चर्यचकित झाली. हा प्रकार त्यांनी श्री गोचर स्वामींच्या कानावर घातला. तेव्हा ते म्हणाले, श्री तुकामाईंच्या बाबतीत कोणाच्या तरी मनात विकल्प आला आहे, त्यामुळं हे असं झालंय. तुम्ही सर्वजण तुकामाईंना शरण जावा आणि आदरानं त्यांना मठात घेऊन या. त्याप्रमाणे सर्वजण तुकामाईंकडे आले आणि त्यांचे पाय धरले आणि क्षमा मागितली आणि त्यांना घेऊन परत मठात पंक्तीत आणलं. श्री तुकामाई आत येताच पानावर असलेले कृमी, कीटक आणि अस्थी नाहीशा होऊन सुग्रास अन्न दिसू लागलं. श्री तुकामाईंच्या दर्शनास येणाऱ्या लोकांची संख्या वाढू लागली. त्यांच्या त्रासामुळं तुकामाई रानोमाळ पळत, पण लोक त्यांच्या मागे धावत जात. मग ते लोकांना शिव्या देत, दगड मारीत, पण भक्त त्यांची पाठ सोडत नसत. श्री तुकामाईंच्या आशीर्वादानं अनेकांना संतानप्राप्ती, निर्धनांना धन, उद्योग, नोकरीप्राप्ती इत्यादी होऊ लागली. अनेक हिंदू मुसलमान त्यांच्या दर्शनाला येऊ लागले. एकदा दक्षिण हैदराबाद इथल्या साई बिरभान गिरजी नावाच्या योगाभ्यासी बैरागी महंतानं श्री तुकामाईंची परीक्षा घेण्यासाठी आपल्या दोन शिष्यांना येहळेगावला पाठवलं. ते दोघे येहळेगावला पोहोचले. त्यांनी तुकामाईंना आव्हान दिलं आणि म्हणाले, आपण तिघेही खड्डे खणून त्यात समाधी लावून बसू. त्याप्रमाणे तिघेही वेगवेगळे खड्डे काढून समाधी लावून बसले आणि वरून खड्डा बंद करण्यास सांगितलं. तिसऱ्या दिवशी तुकामाई त्या खड्ड्यातून बाहेर आले आणि उर्वरित दोन खड्ड्यात पाहतात तर ते दोन बैरागी मरून पडले होते. तुकामाई आता काय करतात हे पाहण्याकरता लोकांची गर्दी जमली. इतक्यात तुकामाईंनी एकाच्या हातातील काठी घेऊन त्या दोन्ही बैराग्यांच्या मेलेल्या देहावर दोन दोन छड्या लगावल्या. छड्या लागताच ते दोघे उठून बसले आणि तत्काळ त्यांनी तुकामाईंचे पाय धरले आणि माफी मागितली. असे अनेक चमत्कार तुकामाईंनी केले. आज इथेच थांबूया. चरित्राचा यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.